सकाळी न्याहारी करा, त्याच्यानंतर आणि ते पण थोडी करायची, थोड्या वेळानंतर काहीतरी आपण बदाम वगैरे खायचं, त्याच्यानंतर थोड्या वेळानं फळं खावा, त्याच्यानंतर मनुके, बेदाणे, नंतर काहीतरी एखादं लिक्विड घ्या तुम्ही, म्हणजे एखादं फळ वगैरे असेल किंवा ताक असेल तर ते तुम्हाला बरं आहे, ताक वगैरे. तर असं काहीतरी करत करत आपण ते थोड्या थोड्या वेळानं पोटाला ह्याला शरीराला काम लावायचं, म्हणजे काय होत नाही. आणि सातच्या आत जेवायचं, आमचं जेवायलाच वाढायची नाही, सातच्या आतच असाल तर, म्हणून आम्ही ओके आहे. आजही सवय मोडलेली नाही. आता पन्नाशी क्रॉस केल्यापासून एक वेळचं जेवतोय फक्त. आता सध्याचं वय पंचावन्न आहे माझं, हा, पण मला आणि मुलाला उभं केलं आम्ही दोघंच दिसतो, सारखंच दिसतोय. भाऊ भाऊ आहेत का म्हणून विचारतात. मग हे अहो कसं आहे, राखायला लागतंय हो, स्वतःला म्हातारा समजायला नाही बघा, कुणी असू दे, म्हातारा समजलं की तुम्ही संपलात, म्हणून म्हातारा समजू नका, आयुष्य सुंदर बनवा. चला आपण पुढं घरगुती उपायांसाठी थोडं बघून, तुम्ही कुंकू लावायच्या बायका, कुंकू लावायच्या अशा आत्ताच्या झालं बघा. तर हे जर केला चष्मा लागत नाही, चष्मा लागत नाही किंवा आपल्याला डोकेदुखीचा त्रास होत नाही. आता मायग्रेन वगैरे जे आहे ना, सर्दी साचली, मायग्रेन झाला, अर्धशिशी झाली, माथा उठतोय, ह्या सगळ्यांसाठी अर्धशिशीचा त्रास असेल तर कच्चा पेरू उगाळून लावायचा, दहा मिनिटांमध्ये ओके. डोकं दुखायला लागलंय संध्याकाळी चिमटभर मीठ जिभेवरती ठेवायचं, तीस सेकंद शांत बसायचं, अर्धा ग्लास पाणी प्यायचं, पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं दुखायचं थांबतंय. अजून जर सांगायचं म्हटलं, गुळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळून त्याचं लिक्विड करायचं, नाकात सोडायचं दोन दोन थेंब आणि एकदा ओढायचं, त्याच्याबरोबर जे सर्दी कफ साठलेला असतो ना सगळाच बाहेर येतोय, शिंकरून टाकायचं एकाच दिवसात ओके, परत तुम्हाला काही त्रास नाही. माथा उठतोय, बऱ्याच माता भगिनींचा असू दे किंवा आपला असू दे, बघा हा भाग दुखायला लागला ना तर एरंडाचं पान घ्यायचं, त्याला तेल लावायचं, खोबरेल तेल गरम करायचं आणि ते बांधायचं, एक रात्र बांधायचं, परत तुमचं डोकं दुखत नाही. या गोष्टी करून बघा. अवघड आहे का हे? किती सोपं आहे, तर हे करत नाही. डोळे व्यवस्थित राहावेत, मोतीबिंदू होऊ नये, काचबिंदू होऊ नये किंवा आपल्याला कुठल्या प्रकारचा आजार होऊ नये, डोळ्यांचा नसा कमजोर होऊ नये, असं जर वाटत असेल रात्री झोपताना फक्त चूळ भरून किंवा ब्रश करून झोपा. सकाळी उठल्याबरोबर न तोंड धुता न चूळ भरता, चूळ भरली नसली तर सकाळी चूळ भरायची, रात्री चूळ भरून झोपला तर सकाळी चूळ भरायची गरज नाही. म्हणजे कुळकुळ कुळकुळ पाणी करून टाकून जर झोपला असाल तर ठीक आहे, पण ते जर समजा नसेल तर सकाळी चूळ भरा आणि जिभेवरची लाळ घ्यायची, डोळ्यांच्या मध्ये भरायची. आयुष्यात काचबिंदू किंवा मोतीबिंदू किंवा डोळ्यात फूल पडणे वगैरे जे प्रकार आहेत, कमी दिसणे वगैरे होणार नाही. ज्यांना आहे त्यांना करून बघा, फायदा होणार. ज्यांना आहे त्यांनी परत शेळीचं दूध दोन दोन थेंब घातलात ना तर तुम्हाला बऱ्यापैकी नंबरचे चष्मे सुद्धा निघून जातात. करून बघा, माझ्याकडे हजारो लोक आहेत हे केलेलं आणि बरे झाले.
अजून सांगायचं म्हटलं ऐकायला कमी येणे हे एक नंतर नंतर त्रास होतोय. ऐकायला कमी येते, आ आ करत बसतावा नंतर. आपल्याला असं आयुष्यात होऊ नये वाटत असेल तर साधा साधा इलाज आहे. लाजाळूचं पान माहिती आहे? लाजाळू माहिती आहे तुम्हाला? हात लावल्यानंतर ती वनस्पती लगेच पानं मिटवून घेते, माहिती आहे ना ते? त्याचा रस काढायचा, कानात घालायचा, गरम करायचा नाही, नाहीतर गरम करायला सगळं. तर त्याचा रस जर समजा तुम्ही कानात घातला, थोडा वेळ ठेवायचा, थोड्या वेळाने ते पुसून टाकायचं, व्यवस्थित काढून पुसायचं. बघा तुम्हाला कानाचे कुठलेही प्रॉब्लेम येणार नाही. तुळशीच्या पानाचा रस घातला तरी पण ते स्वच्छ करायचं, स्वच्छ करायचं, हे लक्षात ठेवा. आयुष्यात कधी प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. आधीमध्ये कान स्वच्छ करत चला. आता दात मजबूत राहण्यासाठी, दात मजबूत राहण्यासाठी लवंग टाकायचे, एक किंवा दोन लवंग एक तांब्यावर पाण्यामध्ये टाकायचे, हे कडक उकळवायचं, हे पाणी गाळून घ्यायचं आणि त्याने खळखळ खळखळ करून चूळ भरायची. बघा तुम्ही जोपर्यंत दात तोपर्यंत दात पडणार नाहीत. हे करून बघा, आठवड्यातून दोन वेळा केलं तरी भरपूर झालं, आठवड्यातून दोन वेळा केलं तरी. अशा खूप गोष्टी आहेत आपण करू शकतो. आता दाढ दुखायला लागल्या, खूपच दाढ दुखते आणि अशी फुगलेली दाढ, तर निरगुडीची पानं आणि पेरूची पानं आणि तुरटी थोडीशी, हे तुरटी म्हणजे नंतर फिरवली तरी चालेल, पण जराशी तुरटी टाकून हे उकळवायचं पाणी तांब्यावर गाळून घ्यायचं आणि त्यानं चूळ भरायची. ज्या मिनिटाला करणार त्या मिनिटामध्ये दाढ दुखायची तर बंद होईलच, पण परत पण दुखणार नाही. आणि फुगलेली दाढ अर्ध्या तासामध्ये ओके. करून बघा ह्या गोष्टी, कारण खूप महत्वाचं आहे ते सगळं. अशा पद्धतीने सांगितलं. थायरॉइडसाठी आता माता भगिनी फार परेशान आहे. हल्ली पुरुषांना पण थायरॉइड व्हायला लागलेला आहे. आता थायरॉइड ज्याला घाटा आहे त्याला आता मला समजना की काय का विषय तुम्ही घेता डोक्यात असले. घसा दुखणे वगैरे हे प्रकार असतोय. थायरॉइड म्हणजे काय हे कुणाला माहिती आहे का? काय ताई बोला. नाही तुम्हाला आहे? माईक देऊ का तुम्हाला? दोन मिनिटं थांबा. अभिजित माईक दे त्यांना पडदेशी. पळ जरा फास्ट, म्हणजे कसं आपण चर्चात्मक बोलू. चला.
हॅलो, माझ्या मुलाचं थायरॉइड होतं मार्च मध्ये.
हा
तुमचे व्याख्यान मी ऐकते जवळजवळ दोन वर्ष झाले. तर तुम्ही ते धन्याचं जिऱ्याचं पाणी सांगितलंय ना, तर त्याचा आता मी चार दिवसापूर्वी थायरॉइड चेक केलं, रिपोर्ट निगेटिव्ह आलं. आणि अजून एक आमच्या आजी आहेत, एटी फाय इयर्स आहे वय, आणि त्यांना दमा आहे.
बर हा
त्यांना कधी पण खोकला झाला ना तर कांद्याचा रस देतो, दोन दिवसात ओके.
ओके ठीक आहे. Thank you ताई, thank you. बर ताई thank you. तुमच्याच गावच्या आहेत ना त्या?
मला वाटलं थायरॉइड म्हणजे काय सांगतात वाटतं. <laughs> असू दे ताई, बसा बसा. Thank you, धन्यवाद. हे घरगुती उपाय करून आलेले रिझल्ट आहेत बाकी. <laughs> पण तुम्हाला विनंती करून सांगतो, थायरॉइड म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? काय होतात? काही ग्रंथी अनबॅलन्स होतात. आता हे साहजिकच आहे हो, शरीरात काहीतरी कमी जास्त होणं हे साहजिक आहे. इथल्या सगळ्यांना नेऊन तपासलं तर कुणाच्यात काहीतरी कमी असेल, कुणाच्यात काहीतरी जास्त असेल. म्हणजे तुम्ही सगळी काय रोगीटच आहे का? मलाही नेऊन तपासलं तर काहीतरी कमी जास्त असणार आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, मला रोग झाला का कुठला? हे स्वतःला समजून घ्यायचं असतंय. आणि घरगुती उपाय, काही ग्रंथी अनबॅलन्स होतात. आता अनबॅलन्स होण्याच्या पाठीमागची कारणं काय असतात? शरीर उष्णता, पित्त आणि कफ ह्या तीन गोष्टींवरती असतंय, बरोबर आहे ना? वात, पित्त, कफ, वात, पित्त, कफ. ह्यात उष्णता वाढली ना की ग्रंथी सगळ्या अनबॅलन्स व्हायला लागतात, सगळ्याच. उष्णता वाढली की. आणि उष्णता कमी झाली की सगळ्या ग्रंथी व्यवस्थित राहतात. हे शरीरात तापमान जास्त पण चालत नाही आणि कमी पण चालत नाही. मग ते मेंटेन करायला काय लागतं? आता बघा, ते धन्याचिऱ्यांचं काढा पिऊन ते थायरॉइड गेला ना, त्यांचा रिपोर्ट नील आले. किती खर्च आला असेल तुम्हाला वाटतं? आयुष्यभर गोळी खाण्यापेक्षा बरं आहे का नाही? तर तुम्ही लक्षात ठेवा की अशा घरगुती उपायांवरती आपण बरं होऊ शकतो. तर चला, ग्रंथी अनबॅलन्स होतात त्याला थायरॉइड म्हणतात. पांढरे तीळ रोज एक चमचा तुम्ही चावून खायची पुरुष मंडळींनी, आणि माता भगिनींनी रोज एक चमचा खसखस चावून खाणे, चावूनच खायची बघा. आणि हे तुम्ही संध्याकाळच्या वेळेत खसखस खायचे माता भगिनींनी, आणि तुम्ही सकाळी पांढरे तीळ चावून खायचे. गुडघेदुखी, कंबरदुखी कमी येईलच, पण तुम्हाला जी कमजोरी वाटते ना ती पण तुमची निघून जाईल. तुम्हाला जे भित्रेपणा वाटतोय तोही तुमचा कमी होईल पिंपळाच्या पानाचा काढा पिल्यावर आणि खसखस खाल्ल्यानंतर. बघा ह्या गोष्टी करून. मेन म्हणजे फिरायला जात चला सगळेजण, विनंती करतो. आणि सगळ्यात महत्वाचं आहे हसत खेळत राहा.